कळ्या न पाडता साध्या सोप्या पद्धतीने कोणालाही जमतील असे मोदक करण्यासाठी आधी सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं, 1 टेबलस्पून खसखस घालून ती परतून घेतली. नंतर 2 कप ओलं खोबरं घातलं आणि 1 कप गूळ घालायचा आहे. व्यवस्थित सगळं परतून झाल्यावर शेवटी 1 चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळ पूड घातली आहे. तर सारण आपलं तयार आहे. एका भांड्यात 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं, चिमूटभर मीठ घातलंय. दुसऱ्या पातेल्यात 0.75 कप पाणी आणि पाव कप दूध घालायचंय आणि 1 चमचा साजूक तूप घातलं आहे. पाण्याला छान उकळी आली की अगदी कडकडीत पाणी या पिठावर घालायचं. झाकण ठेवून हे पीठ असंच 15 मिनिट ठेवायचं. 15 मिनिटांनंतर परातीत काढून छान त्याला मळून घ्यायचं. जितकं जास्त मळून घेतलं तितके मोदक मऊ लुसलुशीत होतात. साच्याला आतून तूप लावायचं आणि हा लांबट आकाराचा गोळा यामध्ये घालायचा. मध्ये बोट ठेवून तो सगळीकडे पसरून घ्यायचा, म्हणजे पारी छान पातळ तयार होते. सारण भरून या मोदकाला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि हा साचा थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि मग उघडायचा. तर छान असा मोदक तयार झालाय. केळीच्या पानाला तूप लावून पाण्यात बुडून हा मोदक यावर ठेवायचा. एका भांड्यात मी 2 ग्लास पाणी उकळून घेतलं आहे, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि 15 मिनिट हे मोदक वाफून घ्यायचे.